पाहू शकता आज मैदानामध्ये ते आकर्षण असणार या नंदीचा. या नंदीवर ते खूप छान असं लिहिलेलं आहे का भावपूर्ण शैला श्रद्धांजली कैलासवासी विष्णू शेठ पाटील पडलेगाव यांना. अ, मित्रांनो, या मुंबई बैलगाडा क्षेत्रामध्ये अ, एक खूप मोठा बैलगाडा मालक होऊन गेला. अ, ते आपल्या काही कारणास्तव दोन तीन दिवसापूर्वी आपल्यातून निघून गेलेत, तरी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज या ठिकाणी या दादाने विचारूया कशा प्रकारे सजावट केली, काय माहिती द्या ना थोडी. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, तुमच्या नंदीवरती ना खूप छान अशी गोष्ट लिहिलेली, त्याबद्दल माहिती द्या ना.
माहिती काय नाही, एक प्रसिद्ध गाडा मालक मुंबईचा आणि आमचे पैराकरी पण होते विष्णू शेठ पाटील, त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी आज बैल मैदानात आलेला आहे.
आज अ, त्यांच्या निमित्त शर्यत पण जमवले कसं काय?
हो, शंभर टक्के.
नक्कीच मित्रांनो, कारण का या बैलगाडी क्षेत्रामध्ये कुठे दुःखाचा काल असेल, कारण का यावा- त्यांच्यासारखा गाडा मालक होणे शक्य नाही आता तरी.
हो हो, शक्यच आता तरी नाही आहेत. मा भरपूर वर्षाचे जुने काळातले मोठे प्रसिद्ध बा- बैलगाडा मालक आहेत.
चालेल दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं.
साफ सैल कर बैलाची.
मित्रांनो पाहू शकता आजच्या मैदानाचा आकर्षण असणार तो भुंगा आणि या दादाचा देखील वाढदिवस होऊन गेला दोन दिवसापूर्वी. आता वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद भाऊ.
आणि या ठिकाणी पाहू शकतात अं, भुंगा मैदानात आलेला आहे. आज अं, खूप मोठी शर्यत पाहायला मिळणार आहे भुंगा आणि त्यासोबत त्याचा वस्ताद तेजा देखील मैदानात आहे आणि खूप धुमाकूल चालू आहे मैदानामध्ये. पाहूया आज काय होतंय शर्यतीनंतर. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन पक्षा व टिटवी या गोलिलीकरांची या ठिकाणी मैदान आलेली आहे. आणि नानांना विचारूया आज काय नियोजन आहे. नाना, टिटवीचं खूप मोठं नाव असं बिनजोडला होता, काय सांगाल आज?
बिनजोडला नाव सोडलेलं आम्ही, पण जोड नाही झाला. आता बघूया इथे मैदानामध्ये कोणावर तरी फिरूया.
अ, पक्षाची कसा पक्षाची शर्यत जमले कसं काय?
पक्षाचं पण नियोजन वेगळं आहे, शर्यत नाही जमली ते.
हा का? अ, चालेल ना, आमच्याकडनं शुभेच्छा असतील अ, तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आज अ, पन्नास पन्नास धावणीचे अ, खूप सारे नंदी आलेले आहेत. तर विचारूया दादांना आज अ, काय नियोजन आहे.
यांचं नियोजन असं सांग ना.
दादा नमस्कार. शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज अ, एक प्रेक्षणीय गाडी बघायला भेटणार आहे मामा भाची आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
एक मजाशीर आम्ही एक चला एक टाइमपास.
<laughs> आणि भाचा देखील जवळ आहे. आता काय
एकच गोट्यात एकच गोट्यात एकच आहे सर्व गोष्टी.
<laughs>
शर्यत ही फक्त मनोरंजनासाठी आहे.
हा काय?
हा, घरातलीच बैल आहेत आमची.
हो नक्की ते समजून येतो, कारण का सर्वजण एकत्र असतो तुम्ही सर्व मामा भाचे आणि मामा भाचे पिलून बैल पळवता.
हो.
पण आज एक प्रेक्षणीय गाडी मैत्रीपूर्ण आहे, हाऊस म्हणून.
हा, हाऊस म्हणून फक्त.
चालेल आता शुभेच्छा असतील दोघांना, दोघांनाही.
हे कालाची गरज आहे, ब- हे- ही कालाची गरज आहे का म्हणजे एकत्र येऊन अं, बैला पलवायची पण आणि विरुद्ध पळायचं पण.
<laughs> चालेल दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं.
याची घे.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आज अ, दीपक शेठ पाटील चिर्ले पनवेल व काना पाटील यांचा मोठा महबूब मैदानात आलेला आहे. आज महबूबची देखील अ, एक खूप चांगली अशी शर्यत आहे. अ, विचारूया कानादाला काय नियोजन आहे आज, अ, मेहरबान आणलाय का नाही, काय नियोजन असणार
हा या बरोबर आहे.
आणि हे सर्व नियोजन. महबूब पण खूप तयारीत आहे आज, सर्व ही गँग. कानादा नमस्कार, आज मेहरबान ना आणला?
बोल ना. नमस्कार बोला. मेहरबानने अजून दात अं, पाडलाय ना, त्याच्यामुळे अजून आणलं नाही.
हां, आज काय नियोजन मोठ्या महबूबचा?
गाडी जमलेली आहे त्याची लाडूसोबत.
हां हां,
बघू आता कसं काय.
चालेल, आता शुभेच्छा असतील, गाडी झाल्यावर मुलाखत घेऊ.
चालेल चालेल.
नो पाहूया या ठिकाणी एक छान असा नंदी बांधलेला या ठिकाणी, विचारूया दादांना काय नियोजन आहे. दादा नमस्कार, आज काय नियोजन काय
नमस्कार. आणि हे बाबू बाबू हॅलो.
दादानी केलंय?
पंकज ड्रायव्हर चांदपकर नियोजन केलंय.
हा काय, आज काय कोणासोबत पडणार कसं काय?
काय माहिती पंकजने केलं, काय केलं.
हा काय, अं, काय सांगाल आजचा उसाटण्याचा मैदान खूप मोठा मैदान आहे
मैदान काय प्रत्येक वेळी इकडे मैदान मोठंच असतं. उसाटण्याचं मैदान म्हणजे नियोजन पण भारी असतं प्रत्येक मैदानात त्यांचा उसाटण्याचं.
आणि तुमचा ग्रुप एवढा मोठा ग्रुप आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
अजून पोरं काय आली नाही, अजून अर्धीच पोरं येते.
हा काय,
पोरं येतात अजून गाडीत मागं.
अं, चालेल दादा, शुभेच्छा असतील माझ्याकडनं आणि पंकज ड्रायव्हरला देखील.
Thank you.
पाहूया मित्रांनो आजच्या मैदानामध्ये खूप सारे नंदी आलेले आहेत. अं, थोडी थोडी माहिती. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या पूर्ण.
नमस्कार. माझं नाव शिवम पाटील.
अं, राणा उलवे का?
उलवा उलवा पनवेल.
आणि या ठिकाणी तुमचा नंदी देखील आला, काय नियोजन आज?
मी जे आता बघू कोणाचं नाव पडलं तर, नाही तर नाव देऊ बिंजोरला.
हा काय, अं, काय अशी बॅनर वगैरे जमली नाही का शरद?
हां. नाही, बॅनर नाही, अड्ड्यातच आम्ही नाव देतो.
हा काय, आज काय बगीरा कसा आहे काय?
हां, नाही बघेल नाही, दुसरं दुसरं आहे बघा.
बगीरा, हा बगीरा नाही नियोजन. हा काय, चालेल. मग मित्रांनो खूप छान अशी गाडी पळायची, अं, बगीरा आणि महाद्या, बरोबर ना?
हां हां.
अं, खूप छान अशी गाडी पळायची, पण बगीराचा काय पायाला लागल्यामुळे थोडा मागे पुढे होतोय काय?
नाही झाला त्यात, तो पण बरा झाला आता. आज दुसरं नियोजन आहे.
आणि हा काय, मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात मल्हार बैलाचे मालक देखील आलेले आहेत. खूप लांबची कर्जदार ना, विचारूया ना बैल कुठे आहे? दादा काय नियोजन आहे?
काय नाही, आज आलोय घेऊन मल्हारला.
हा काय, काय जमले शरद कसा काय?
हम्म. नाही, आता बघू कसं काय नाव फिरून येतं.
चालेल चालेल. शकता मित्रांनो भुंगा बैलाचे मालक मिलिंद शेठ देखील मैदानात आलेत. आज खूप चांगली अशी त्यांची देखील शर्यत आहे. काय नियोजन असेल त्यांना आपण नक्कीच विचारू. आणि या ठिकाणी त्यांचे दोन्ही नंदी बांधलेले आहेत. आता शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी सिंगल बेडा ग्रुप बदलापूर यांचे मेंबर या ठिकाणी आलेले आहेत सर्व आणि मालक देखील आहेत या ठिकाणी आणि जलवा बैल देखील मैदान आलेला आहे. पाहूया काय नियोजन असेल, कशा कोणत्या साईडने बोलेल. आणि ही सीझन गाजवणारा जलवा मैदान आलेला आहे. आणि पुढे पाहूया या ठिकाणी कुणाल ड्रायव्हर देखील बसलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज तुम्ही स्वतः गाडी चालवून मैदान आले, काय नियोजन?
नियोजन आहे, मोठा नियोजन आहे.
हा का, आज काय नियोजन आहे?
गाडी जमली आपल्या रुबाबची.
हा काय,
हम्म.
कोणत्या कोणत्या साईडने कसं काय?
उजवीने.
उजवीने.
हां, त्याला
आज मग तुम्ही गाडीवर बसणार का का फक्त नियोजन आहे आज?
नाही, आज स्वतः स्वतः मालक, स्वतः ड्रायव्हर.
म्हणजे आज स्वतःची बैल हाकलणार.
हां, स्वतःची.
चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असेल आता तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी D S P group Chikhloli Ambernath यांचा घरचा साज या ठिकाणी शिट्टी एकवीस बावीस व डी एस पी ग्रुप यांचा सरपंच एकवीस बावीस व वरदान या ठिकाणी मैदानात आलेलं आहे. काय नियोजन आहे, कसं नियोजन आहे पाहूया थोड्या वेळातच समजेल आपल्यालाच. आता काय घरची गाडी पालणार आहे? घरची गाडी पालणार आहे मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात. सरपंचाला किती झाले उतरले आपण? दहा दिवस झाले ना मित्रांनो, पाहू शकतात दहा दिवस झाले सरपंचाला उतरवलेला आहे वरदान. मित्रांनो पाहू शकतात या ठिकाणी ना कोली कोपरवाल्यांचा तेजा मैदान आलाय. दादांना विचारूया काय नियोजन आहे. दादा त्यांचं आहे, जेवायला बसली सर्वजण. पाहू शकता या ठिकाणी तेजाला आज माझ्याकडनं मैदानासाठी शुभेच्छा असतील. ते सर्व जेवायला बसल्यानंतर घेऊ, चालून द्या. या ठिकाणी पाहू शकता संदीप भाई माली भोपर यांचा अर्जुन आजच्या मैदानासाठी सज्ज झालेला आहे. आणि या ठिकाणी भाईची सर्व गँग मैदानात आहे. आजच्या शर्यतीसाठी माझ्याकडनं चारही नंदींना शुभेच्छा असतील. आणि त्या साईडला पण खूप नंदी बांधले आहेत. भाई आता नाही तिथे, तिथे कुठेतरी बसलेत, भूषणदा वगैरे आहे तिथे. पाहूया नियोजन कसं काय असेल. भूषणदा असतं तर सांगितलं असतं. मित्रांनो या ठिकाणी पाहू शकतात मैदानासाठी सज्ज झालेला हा नंदी. विचारूया काय नियोजन आहे. दादा नमस्कार, आपल्या नंदी थोडी माहिती द्या ना.
नमस्कार.
माहिती द्या ना नंदीबद्दल.
हाजीरराव आहे.
हां,
गाडी जमले एक बैल सांगून.
त्या नंदीवर ना एक शब्द लिहिलेला आहे का मिस you बाबा, त्याबद्दल माहिती द्या ना.
तो बैल पडले गावचाच आहे, त्यांच्या पुतण्याचा बैल आहे, अं, विष्णू पाटील यांच्या, ते विहान शिवाजी पाटील यांचा बैल आहे तो.
म्हणजे त्यांच्या स्मरणार्थ आजची शर्यत त्यांच्या स्मरणार्थ आहे.
हो हो.
तर मित्रांनो पाहू शकता खूप छान असं नियोजन या ठिकाणी. फाजीलराव ना, फाजीलराव बिरजा आणि त्यांचा सर्व ग्रुप.
हां, आणि बिरजा.
चला आता शुभेच्छा असतील माझ्याकडनं.
धन्यवाद.
मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी ना डोनेकरांचा प्रधान देखील मैदान आलेला आहे आणि हे दादा व त्यांची सर्व टीम आज मैदानात आलेली आहे. आज त्यांना माझ्याकडनं शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी. खूप का लांबशे आलेले आहेत आणि आज उसाटण्यामध्ये खूप प्रेक्षणीय गाडी होणार आहे आणि पाहूया आजचा नियोजन आयोजन तर खूप छान आहे. प्रधानला माझ्याकडनं शुभेच्छा असतील. मित्रांनो पाहू शकतात कर्जत एक्सप्रेस मोरा आज मैदानात आलेला आहे. खूप लांबशे आलेले आहेत ते मित्र, कर्जतचे आलेले आहेत. काही आयोजन नियोजन असेल पाहूया. आणि समोर एन डी शेट आलेत का? शेट पण आहेत त्या ठिकाणी. पाहूया थोडीशी शेटची पण मुलाखत घेऊया या ठिकाणी. तर मित्रांनो पाहू शकतात आंबागाव आंबागावकरांचा सुंदर मैदानात बांधायला लावलेला आहे. काय नियोजन आहे विचारूया थोडा बहुत. मलंगगड एक्सप्रेस सुंदर. आज बरेचसे नंदी या उसाटण्या मैदानामध्ये मुंबईचे जेवढे जेवढे टॉपचे नंदी आहेत सर्व या ठिकाणी आलेले आहेत. तर पाहूया नियोजन आयोजन काय आहे. सुंदर आज कोणत्या कुणाच्या पायऱ्यात आहे काय आहे, शर्यत जमले का कसं काय आहे. चला सुंदर. त्यांना मित्रांनो पाहू शकता मैदानात आपल्या सर्वांचे आकर्षण आतिश दादा आलेले आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
मागील ना ते एक तीन चार दिवसापूर्वी तुमची आणि आपले स्वर्गीय विष्णू शेठ पाटील यांची कारवरती बसणारी व्हिडिओ खूप व्हायरल झाले, काय सांगाल त्याबद्दल?
हो. काय नाही, आजच्या मैदानात त्यांना मिस करतोय.
हा काय मित्रांनो सर्वांच्या गळ्यातला तावीज असणार आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये मुंबईमध्ये गाजवणारे आपल्यात आज नाही आहेत कुठेतरी. या उसाटण्यात अड्ड्यामध्ये त्यांची खूप चांगल्या पण शर्यती झालेल्या आहेत. काय सांगाल दादा तुम्ही? काय आठवण एखादा क्षण वगैरे काय आठवणीतला?
काय नाही, त्या दिवशी लास्ट गुलाल याच मैदानात घेऊन गेले.
हा काय म्हणजे सर्जांचा गुलालच घेऊन ते मैदानातून गेले.
सर्जने त्यांना दिला. हो, गेल्या मैदानातच लास्ट इथेच उसाटण्यालाच.
चालेल दादा, तुमचं आजचं नियोजन काय आहे?
आहे, बघू आता, आहे नियोजन आहे.
आजची शर्यत त्यांना अर्पण असेल काय?
हो हो, शंभर टक्के.
चालेल दादा. बघू शकता या साईडला पण खूप सारे नंदी बांधलेले आहेत, विचारूया माहिती. दादा नमस्कार, तुमची ओळख द्या पूर्ण.
नमस्कार. मी पवन भोईर पडगे.
हा काय कोणते कोणते नंदी आणले आज?
हां, रायफल आणि पक्षी आणले.
रायफल आणि पक्ष आणले काय?
हां.
काय नियोजन आहे आज? घरची गाडी पळणार कसं काय?
नाही नाही, दोघांना वेगवेगळे पैरे, त्याला तो आहे बादल आहे टोंटऱ्याचा.
हा काय कोंदरीवाल्यांचा बादल आहे.
हम्म.
काय नाही, कोणत्या साईडने गाडी पळणार काय?
डावी.
ड्रायव्हर काय?
ड्रायव्हर काय घरचाच असतं आमचा.
हा काय भारी नियोजन केलं वाटतं तुम्ही मैदान आजच्या.
मग
चालेल, तुमच्या ग्रुपचं नाव वगैरे काय सांगा ना.
महबूब ग्रुप पडगे बनवेल.
हा काय आजच्या मैदानासाठी ना माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो पाहू शकतात या ठिकाणी खूप छान असा नंदी आलेला आहे. विचारूया दादांना थोडी माहिती.
मिजाबाई नमस्कार.
नमस्कार.
काय नियोजन आहे आज मैदानात?
काय नाही, आलोय, बघू काय होतं पुढे.
हा काय, आज कोणता नंदी काय?
गजा आणि पण दादा गजा बांधले पुढे, आणतो आता इथे.
हा काय, गजा कुठे? आजच्या मैदानात खूप अं, चांगल्या चांगल्या गाड्या आहेत, काय बोलता?
आणि आपला खास मैदान आहे उसाटणा.
हा, आज सगळे टॉपचे नंदी आले मुंबईमधले.
हम्म, टॉपच्या नंदी आले.
चालेल दादा, शुभेच्छा असतील. आणि या ठिकाणी दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज मोठा नियोजन दिसतं मैदानाचा.
हो, मोठा नियोजन आहे आज.
हा काय,
हा.
किरण वगैरे नाही आला?
किरण आलेला आहे. बैल हा, पायरावर.
बैल उतरायला गेल्यात. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी आजचा. पुन्हा विचारूया दादांना कोणता नंदी आहे, कसा काय. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, आपल्या नंदीची ओळख द्या ना, माहिती द्या ना.
कुंडेवालकरांचा रावण आत्ताच आलाय.
हा काय, आज या मोठी शर्यत जमली वाटतं ना बॅनरवरती काय?
हो हो, बॅनरवरती जमली. एक बैल सांगून आहे.
हा काय, समोर गाडी वगैरे काय?
हम्म. समोर बिल्ला आहे, बिल्ला.
हा काय, उसटणेकरांचा.
हम्म. हा, उसटणेकरांचा.
अं, काय नियोजन आजच्या मैदानाचं काय?
नियोजन आता बघू कसं काय ते करू आपण.
चालेल दादा, तुमचा या ग्रुप खूप मोठा आहे, सगळे यंग पोरं आहेत वगैरे.
रायफल कन्या ग्रुप कुंडेवहाळ.
हा काय, चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असेल तुम्हाला.
Thank you.